श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे की आपण जेव्हा देवासमोर बसतो, प्रार्थनेला जेव्हा बसतो, मंत्र जप जेव्हा करायला बसतो, तेव्हा आपल्या डोळ्यात पाणी का येते? तर आपले देवाबद्दल असलेले भाव कोणते व किती प्रमाणात आहेत यावर या गोष्टी अवलंबून असतात. देवदर्शनाची ओढ प्रथमपासूनच असेल तर तिकीट बुकिंग पासूनच आपल्या डोक्यामध्ये देवदर्शनाची ओढ वाढत जाते. ही एक मनाची अत्यंत ओढ आहे जी आपल्याला त्या देवासोबत एकरूप करण्याचा प्रयत्न करते. सहसा असे डोळ्यातून अश्रू येत असतील तर आपण फक्त देवदर्शनाने समाधानी पावतो. देवाकडे काही मागण्याची गरजही पडत नाही. मनोमन हीच इच्छा असते की तुझे स्मरण नित्य असावे. देवदर्शनासाठी रांगेत असताना आपल्या हालचाली इतरांपेक्षा वेगळ्या असतात. कोणाचा स्पर्श आपल्याला नकोसा वाटतो व आपणही इतर कोणालाही स्पर्श करत नाही. मनोभावे देवाचा धावा चालू असतो. त्यावेळेस प्रत्यक्ष देवाच्या मूर्तीसमोर उभे असतो त्यावेळी मनाची एक वेगळीच अवस्था प्राप्त होते. ती ओढ, ते दर्शन, ते रूप पाहून आपले मन एवढे भारावते की मनातून, नेत्रातून अश्रू आपोआप बाहेर येतात. सहसा असे कधी घडले त्यावेळेस आपल्याला देवाकडे काही मागायचे नसते, त्याच वेळेला सहसा असे घडते. आपली भक्ती अशी असावी की देवाकडे काही मागण्याची गरज पडू नये. आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा तो आपोआप पूर्ण करत असतो. आपल्याला जे सोयीस्कर आहे ते आपण मागण्यापेक्षा देवाला जे आपल्यासाठी सोयीस्कर वाटणार आहे ते आपल्याला देव देतो. भक्त कोणत्या स्थितीत आहे यावरून त्याची आध्यात्मिक ओढ आणि भगवानसाठी असलेली आसक्ती ओळखली जाते. आपण ज्या इष्टदेवतेची तो आराधना करतो किंवा ज्या देवतेवरती त्याची श्रद्धा आहे अशा देवतेच्या उपासनेच्या वेळी त्याच्या अनुभवात आलेल्या क्रिया म्हणजे अष्टभाव होय. प्रथम भाव स्वेद. मंत्र स्तोत्र जप करताना, ग्रंथ पठण करताना शरीराला घाम येतो, हा प्रथम भाव. असा अनुभव येत असेल तर त्याचा अर्थ त्याची सेवा पूर्ण जन्मातील प्रारब्ध शुद्ध करण्यात खर्च होते. दुसरा भाव कंप. या भावात पोचल्यावर भक्ताला शरीराला कंप सुटतो, शरीरात कंप जाणवतो. आणि तिसरा भाव म्हणजे रोमांच. स्वामींचा अगर इतर देवतांचा जप करताना, पोथी वाचताना, अनुभव सांगताना शहारे आले तर सेवेत तिसरा भाव समजावा.
चतुर्थ भाव अश्रू. ईश्वर शक्तीच्या प्रभावामुळे हृदय भरून येते आणि आनंदाश्रू येतात. हा भाव सेवेकरांचे हृदयाची शुद्धी करतो. अशा सेवेकराकडून स्वामी काव्यही निर्माण होते. पाचवा भाव पंचम भाव सत्वपत्ती. या भावात प्रवेश केल्यानंतर अनुसंधान जास्त वेळ टिकते. अंतर्गत ईश्वरीय संकेत मिळतात. स्वामीमय होऊन जातो. पण सर्वसामान्य माणसे चौथ्या भावापर्यंत या जन्मात पोचतात व पुढच्या जन्मात पुढचा आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. षष्ठ भाव समाप्ती. या भावात प्रवेश झाल्यावर हळूहळू सुख दुःख, मान अपमान, निंदा स्तुती सर्व समान वाटू लागतात. अभिमान अहंकार नष्ट व्हायला सुरुवात होते. सद्गुण वाढू लागतात. आणि सप्तम भाव अंशशक्ती. सातव्या भावात प्रवेश केल्यावर देवतांची दर्शन साक्षात्कार संभाषण होतात. षटचक्रे जागरूक होतात. इतरांच्या भूत भविष्य समजत बोललेले शब्द सत्य होतात. या भावात गुरु दुर्लक्ष करतात. साधकाला स्वबळावर आपली प्रगती करावी लागते व त्याने जनकल्याणाचे कार्य करावे असा आशीर्वाद देतात. आणि अष्टम भाव प्रलय. या भावात साधक ईश्वराशी एकरूप होतो. सिद्ध अवस्था प्राप्त होते. पुढील जन्मात पण ते सर्व विभागात काम करून जनकल्याणाचे कार्य करतात. या अष्टम भावाची अनुभव एका ठराविक भक्ती आणि दृढ श्रद्धा म्हणजे करता करविता तूच आहेस असे मनावर कोरले जाते तेव्हाच येतो. तुम्ही आनंदाश्रू हा शब्द ऐकला असेलच. आनंद होवो, दुःख होवो वा डोळ्यात कचरा जावो, मेंदूतील दृष्टीविषयीचे केंद्र उद्दीपित होते. ते डोळ्यातील अश्रू ग्रंथींना इशारा पाठवते व डोळ्यात पाणी येते. कचरा वाहून जाण्यासाठी अश्रू आवश्यक असतात. आनंद वा दुःख झाल्यास हे का होते हे एखाद्या तज्ज्ञाने सांगावे. कदाचित दुःख आणि आनंद या दोन्ही प्रसंगी आपण डोळे मिटून स्वस्थ बसावे, काही हालचाल न करता मेंदूला टाळ्यावर यायला वेळ मिळावा असा उद्देश असल्यास तुम्ही सत्शील सत्कर्मी असाल तर परमेश्वर सदैव तुमच्या पाठीशी उभा असतो. परंतु जीवन प्रवाहात अकस्मात काही अडथळे आले तर त्यातून मार्ग काढून पुढे जाण्यासाठी व आपले लक्ष साध्य करण्यासाठी परमेश्वरावर दृढ श्रद्धा असणे ही अत्यंत आवश्यक बाब आहे.
कारण देवावरच्या अशा दृढ श्रद्धेमुळे अडचणींमध्ये पण मनाचा तोल जात नाही, मन हताश होत नाही. उलट मन बजावते आपल्याला की परमेश्वर आपल्या पाठीशी आहे, आपल्याला यश मिळणारच. आणि आपण नव्या उमेदीने सकारात्मक विचारांनी परत कामाला लागतो आणि आपल्याला यश मिळते. आणि परमेश्वरावर अशी दृढ श्रद्धा होण्यासाठी मनात सदैव सकारात्मक विचार येण्यासाठी मनोभावे यथाशक्ती परमेश्वराविषयी भक्तिभाव जागवणे गरजेचे आहे. त्यासाठी कुठला मार्ग अवलंब करायचा हे सर्वस्वी आपल्यावर आहे. मुखी प्रभू नाम घ्या, देवपूजा करा, देवदर्शन करा किंवा देवाचा फोटो सदैव जवळ बाळगा आणि त्याचे दर्शन करा. जे शक्य असेल ते करा. अगदी डोळ्यासमोर परमेश्वराचे स्वरूप आठवून त्याला हात जोडून मनोभावे नमस्कार करा, तो सुद्धा देवाला नक्की पोचतो. तसेच जी व्यक्ती आपल्या आई वडिलांची त्यांना देवस्थानी मानून मनोभावे सेवा करते त्यांना सदैव सुखी ठेवते. त्यांना आयुष्यात काहीच कमी पडत नाही, त्यांची नेहमीच प्रगती होत असते. Thank you. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.